सुटला. शेवटचा गाडी क्रमांक या मैदानातील छप्पन्न सुटला आणि छप्पन्न मध्ये सुंदर अशी लढत चालवली. हे गाडी बाद झाली. इकडे आड्याला सुंदर गाडी पळते वीर सांगवीकरांची, त्याच्या शेजारचा बाद झाला आणि पड्याल सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
हा या बैलगाडी मालक सगळे इकडे या. बैलगाडी मालक सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आताचा निकाल घ्या छप्पन्नचा.
गाडी क्रमांक छप्पन्न चा निघाले. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न कुमारी तनिष्का सागर राजे घाडगे मुरुम या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या हर्षू ड्रायव्हर वागळवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.